बऱ्याचदा डोसा खायचं मन झालेलं असतं आणि डाळ तांदूळ भिजवलेले नसतात, म्हणजे डोशाची कोणतीही पूर्वतयारी आपण केलेली नसते. अशा वेळेला असा झटपट होणारा डोसा तुम्ही नक्कीच बनवू शकता. यासाठी इथे एक वाटी भरून मी भाजके पोहे घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही भाजके पोहे किंवा चुरमुरे जरी घेतले तरीही डोसा खूप छान होतो. तर माझ्याकडे भाजके पोहे होते त्यामुळे एक वाटी भरून मी घेतलेले आहेत. सगळे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि त्यामध्ये साधारण पाऊण वाटी रवा घालायचा आहे. मोठे 2 चमचे इथे मी न भाजता कच्चा रवा घेतलेला आहे, तो यामध्ये घालून बारीक असं वाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने पहा रवाळ रवाळ वाटण याचं तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये मोठे 2 चमचे मी दही घालते आणि दही जरासं आंबट असल्यामुळे थोडंसं दही वापरलेलं आहे. दही किंवा त्याऐवजी ताक वापरलं तरीही चालेल. एक ग्लासभर पाणी घालते आणि पुन्हा एकदा हे मिक्सरमधून मी फिरवून घेते. एकदम बारीक असं वाटण तयार झालेलं आहे पहा. अजून थोडंसं पाणी यामध्ये घालते. एक वाटी भरून गव्हाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे. गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ या दोन्ही पिठापैकी कोणतंही पीठ इथे तुम्ही वापरू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या ज्या काही गुठळ्या वगैरे असतात त्या सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. जरासा घट्टपणा वाटतोय त्यामुळे अजून थोडंसं दही आणि पाणी यामध्ये मी घालते. दही घातल्यामुळे डोशाला एक छान अशी आंबूस चव येते, त्यामुळे दह्याचा वापर हा नक्की करायचा आहे. या पिठापासून तुम्ही इडल्यासुद्धा बनवू शकता, खूप मस्त होतात. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून यावरती झाकण ठेवून थोड्या वेळासाठी हे साईडला ठेवायचे. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक चमचाभर तेल घातल्यानंतर जिरे घातले. जिरे चांगले फुलले की लगेचच त्यामध्ये चिरलेला कांदा घातलेला आहे. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा परतून घेतलेला आहे आणि यानंतर यामध्ये चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. कांद्यापेक्षा टोमॅटोचं प्रमाण जास्ती घ्यायचं आहे. थोडा वेळ टोमॅटो परतून घेतल्यानंतर इथे पहा मी 3-4 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण सुक्या लाल मिरच्याची एक वेगळीच चव यामध्ये उतरते, त्यामुळे इथे लाल मिरच्याच वापरायच्या आहेत. त्यानंतर पहा चवीनुसार घालायचं आहे मीठ. मीठ घातलं की पटकन टोमॅटो सॉफ्ट होतं, व्यवस्थित चांगलं ते शिजलं जातं. आणि अजून ह्यामध्ये बरेचसे महत्त्वाचे घटक घालायचे आहेत.
गॅसची फ्लेम जराशी कमी ठेवायची आणि एक 2-3 मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण काढल्यानंतर बघा टोमॅटो पूर्ण असं सॉफ्ट झाल्यासारखं दिसते. याची चव आणखीनच वाढवण्यासाठी इथे पहा मी आलं आणि लसूण घालते. तुम्हाला जर आलं लसूण पेस्ट वापरायची असेल तर तीसुद्धा तुम्ही घालू शकता. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातल्या. त्यानंतर फ्रेश अशी पुदिन्याची पानं घालायची. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. अगदी 1 मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. गॅस मी आता बंद केला आहे आणि थंड होण्यासाठी एका ताटामध्ये हे काढून घेतलं. त्यामध्ये 2 चमचे मी डाळे वापरले. डाळे म्हणजे फुटाण्याची डाळ आणि पाणी न घालता असं बारीक हे वाटून घेतलेलं आहे. तर मस्त अशी टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर वरून यावरती तुम्ही तडका म्हणजे फोडणी देऊ शकता. ते डोशाचा तवा मी गरम करायला ठेवला. तवा गरम झाल्यानंतर अगोदर थोडंसं त्यावरती तेल पसरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यावरती पाणी शिंपडले मी. तर हे असं करण्यामागचं कारण की बऱ्याचदा काय होतं की आपण जेव्हा डोसे बनवतो तेव्हा ते व्यवस्थित होत नाहीत आपणाला पाहिजे तसे. मग काय करायचं, तव्यावरती असं थोडंसं तेल पसरून पाणी शिंपडून तवा एखाद्या सुती कपड्याने पुसून घ्यायचा, म्हणजे तव्याचं टेम्परेचर पण कमी होतं आणि मस्त असे आपणाला पाहिजे तसे एकदम पातळ जाळीदार डोसे आपण बनवू शकतो. बघा नक्की ही ट्रिक तुम्ही वापरून बघा, खूप छान डोसे होतात. एकदम मस्त असा छान पातळ पेपर डोसा झाल्यासारखं झालेला आहे. आणि पुन्हा एकदा अजून एक डोसा मी तुम्हाला दाखवते. याला पहा जाळी किती छान सुटते ते. फ्रेंड्स, माझ्या प्रत्येक रेसिपीला तर तुम्ही लाईक करताच आणि मला खात्री आहे आजची रेसिपीसुद्धा खरंच तुम्हाला खूप आवडली असेल. कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.